महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे. महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. वेळोवेळी धक्कादायक निकाल देणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीचा कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केला आहे. संपूर्ण देशाचं लक्ष बिहारकडे लागून राहिले. Rahul गांधी आणि Tejashwi Yadav यांनी वोट चोरीच्या मुद्द्यावरून बिहारमध्ये रान उठवलं होतं. पाठोपाठ सत्ताधाऱ्यांनी राज्यातील पंचवीस लाख महिलांच्या खात्यावर प्रत्येकी दहा हजार रुपये जमा केले आहेत. त्यामुळे बिहारचा सामना यावेळी वोट चोरी विरुद्ध लाडकी बहीण असा रंगण्याचे चिन्ह दिसत आहे. Tejashwi Yadav यावेळी मुख्यमंत्री बनणार का याची उत्कंठा संपूर्ण देशाला लागून राहिली. केंद्रीय निवडणूक आयोगानं सोमवारी बिहार विधानसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या आहेत. दोनशे त्रेचाळीस जागांच्यासाठी दोन टप्प्यात म्हणजे सहा आणि अकरा नोव्हेंबरला मतदान होणार आहे. निकाल चौदा नोव्हेंबरला जाहीर केला जाईल. सध्याच्या विधानसभेचा कार्यकाळ बावीस नोव्हेंबरला संपतोय. निवडणूक आयोगानं छठ पूजा लक्षात घेऊन मतदानाचं वेळापत्रक तयार केलेलं आहे. छठ पूजेच्या साधारण आठवडाभर आधी मतदान होणार आहे. मात्र त्याचा फटका मतदानाला बसण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. कारण छठ पूजेची तारीख लक्षात ठेवू लक्षात ठेवून अनेक लोकांनी म्हणजे जे बिहारचे लोक बाहेर रोजगारासाठी गेले आहेत त्यांनी प्रवासाचं नियोजन केलेलं असतं. छठ पूजेसाठी त्यांनी गावाकडे येण्यासाठीचं रेल्वेचं किंवा अन्य वाहनांचं बुकिंग केलं असतं. हे लोक आठवडाभर आधी होणाऱ्या मतदानाला येणार का याचा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. राज्यात सुमारे सात पॉईंट त्रेचाळीस कोटी मतदार आहेत, त्यात चौदा लाख नव्याण्णव मतदार म्हणून सामील झालेले युवक आहेत. मागच्या निवडणुकीत महिलांचं मतदानाचं प्रमाण म्हणजे महिलांचं मतदानाचं प्रमाण साठ पॉईंट ब्याण्णव टक्के होतं, जे पुरुषांच्या पेक्षा जास्ती म्हणजे पुरुषांचं प्रमाण प्रमाण साठ पॉईंट एकवीस टक्के होतं. त्यामुळं यावेळी सुद्धा मोठ्या प्रमाणावर महिलांचं मतदान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. दोन हजार वीस मध्ये एन डी एला पंचवीस जागा तर महागठबंधनला एकशे दहा जागा मिळाल्या होत्या. बिहारमध्ये विधानसभेच्या एकूण दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. सरकार स्थापनेसाठी कोणत्याही पक्ष किंवा आघाडीला एकशे बावीस जागांची आवश्यकता आहे. बिहारमध्ये सध्या संयुक्त जनता दल म्हणजे जेडीयू, भारतीय जनता पक्ष आणि घटक पक्षांचं म्हणजे एनडीएचं सरकार सत्तेवर आहे. राष्ट्रीय जनता दल म्हणजे आरजेडीचे Tejashwi Yadav Bihar विधानसभेतले विरोधी पक्षनेते आहेत. बिहार विधानसभेत सध्या भाजपचे ऐंशी, आरजेडीचे सत्याहत्तर, जेडीयूचे पंचेचाळीस आणि काँग्रेसचे एकोणीस आमदार आहेत. म्हणजे भाजपपेक्षा भाजपच्या ऐंशीपेक्षा नितीश कुमार यांचे पंचेचाळीस आकडा कमी असून सुद्धा भारतीय जनता पक्षानं नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिले हे लक्षात घ्यावं लागेल. कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे मार्क्सिस्ट लेनिनिस्ट अकरा, हिंदुस्थानी आवाम मोर्चा सेक्युलरचे चार, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी चे आणि भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे प्रत्येकी दोन, एम I एमचा एक आणि अपक्ष दोन अशी तिथल्या आमदारांची संख्या आहे. राज्यात मुख्य सामना सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे एन डी ए आणि महागठबंधन यांच्यात होणार आहे. एन डी एमध्ये मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली जनता दल युनायटेड, भारत भारतीय जनता पक्ष, हिंदुस्थान आवाम मोर्चा, विकसनशील इन्सान पार्टी म्हणजे व्ही I P आणि लोक जनशक्ती पार्टी रामविलास अशा पक्षांचा समावेश आहे. तर महागठबंधनमध्ये राष्ट्रीय जनता दल म्हणजे आर आर जे डी, Congress आणि डाव्या पक्षांचा समावेश आहे. एन डी ए आणि महागठबंधन या दोन्ही प्रमुख आघाड्यामधल्या जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. दोन्ही आघाड्यांच्यातले छोटे पक्ष सन्माननीय जागांसाठी आग्रही आहेत. मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या प्रकृतीबाबतच्या बातम्या सातत्यानं गेल्या काही काही महिन्यात येत आहे. त्यामुळे जे डी यूमध्ये उत्तराधिकारी बाबतही चर्चा सुरू आहे. Prashant Kishor यांची राजकारणातली एंट्री आणि चिराग पासवान स्वबळावर लढण्याची शक्यता या बातम्यांच्यामुळे बिहारच्या यावेळच्या निवडणुकीतली उत्कंठा आणि रंजकताही वाढत चालली आहे. नितीश कुमार यांच्यापासून वेगळं होऊन Prashant Kishor यांनी आपला स्वतःचा जनसुराज्य पक्ष काढला. त्यांनी पदयात्रा काढून बिहारमधील वातावरण ढवळून काढलं. पाठोपाठ वोट चोरीच्या मुद्द्यावर राहुल गांधी आणि Tejashwi यादव यांनी सुद्धा रान पेटवलं. बिहारमध्ये आणखी एका नवीन पक्षानं लक्ष वेधून घेतलंय, तो म्हणजे लालू प्रसाद यादव यांनी आपला मोठा मुलगा तेज प्रताप यादवला काही महिन्यापूर्वी पक्षातून काढून टाकलं. आता त्यानं Jan Shakti Janata Dal असा नवा पक्ष काढलेला आहे. त्यामुळं हा Jan Shakti Janata Dal या निवडणुकीत कसा परफॉर्म करतो आणि त्याचा आर जे डीला म्हणजे तेजस्वी यादव, लालू प्रसाद यादव यांच्या पक्षाला किती आणि कसा फटका बसतो हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. एकोणतीस ऑगस्टला मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी मुख्यमंत्री रोजगार योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत अठरा ते साठ वयोगटातल्या महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी दोन लाख रुपयांपर्यंत कर्ज देण्याची घोषणा केली होती. प्रत्येक कुटुंबातल्या एका महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्ज करणाऱ्या महिलांना सुरुवातीला दहा हजार रुपये दिले जातील आणि त्यानंतर त्यांच्या व्यवसायाची तपासणी केली जाईल. सर्व काही योग्य आहे असं आढळल्यास त्यांना दोन लाखापर्यंत कर्ज मिळेल. त्यानुसार म्हणजे ही जाहीर केलेली योजना होती, त्यानुसार तीन ऑक्टोबरला मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी राज्यातल्या पंचवीस लाख महिलांच्या खात्यात पंचवीसशे कोटी रुपये जमा केले. प्रत्येक लाभार्थीला दहा हजार रुपये मिळाले आहेत. यावेळी नितीश कुमार यांनी महिलांना निवडणुकीत योग्य निर्णय घेण्याची विनंती केली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरली होती. त्याप्रमाणे बिहारमध्ये हा निर्णय महायुतीसाठी निर्णायक ठरेल असा दावा राजकीय निरीक्षक करतायत. मात्र त्याचवेळी बिहारमधील मतदार याद्यांचा घोळ आणि वोट चोरीच्या आरोपावरून Rahul गांधी, Tejashwi Yadav यांनी उठवलेलं रान यामुळं बिहारचं वातावरण, राजकीय वातावरण ढवळून निघाले. वोट चोरीचा मुद्दा बिहारच्या जनतेपर्यंत पोहोचवण्यात विरोधक यशस्वी झाले आहेत. त्याचा नेमका किती आणि कसा परिणाम होतो हे पाहावं लागणार आहे, कारण बिहारची जनता ही राजकीय दृष्ट्या जागृत मानली जाते. या निवडणुकीत विरोधकांच्याकडून रोजगार, सामाजिक न्याय आणि जातीय जनगणना या मुद्द्यावर भर दिला जातोय. चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक आयोगाने विशेष तीव्र पुनरावलोकन म्हणजे एस आय आर सुरू केलं. यामध्ये मृत, स्थलांतरित किंवा जी डबल नावं आहेत, शिवाय जी घुसखोर आहेत म्हणजे अन्य देशातले लोक घुसलेले आहेत, त्यांची नावं वगळण्याचा उद्देश होता. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मतदार संख्या सात पॉईंट एकोणनव्वद कोटी होती, पण पुनरावलोकनानंतर म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला ती सात पॉईंट चोवीस कोटींच्यावर आली, म्हणजे पासष्ट लाख नावं एस आय आर अंतर्गत वगळली गेली. तीस सप्टेंबरच्या अंतिम यादीत सात पॉईंट बेचाळीस कोटी नावं आहेत, म्हणजे एकवीस पॉईंट त्रेपन्न लाख नवीन नावं नोंदली गेली, पण एकूण वगळलेली नावं अडुसष्ट पॉईंट पाच कोटी झाली. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार हे बावीस वर्षांचं शुद्धीकरण आहे, पण विरोधक याला मतचोरी, वोट चोरी म्हणतायत.
जहां तक विशेष गहन परीक्षण में जो मतदाता सूची का एक सराहनीय शुद्धिकरण का कार्य हुआ है, ड्राफ्ट सूची जब आई थी तो लगभग पैंसठ लाख मतदाता सूची से नाम कटे थे और जब फाइनल सूची आई तो तीन पॉइंट छह छह लाख नाम कटे। जो ये कुल नाम कटे, इनके प्रमुख कारण हैं मतदाताओं का, कुछ मतदाताओं का मृत पाया जाना, कई मतदाताओं का भारत के नागरिक के रूप में अपनी जब जांच हो रही थी तो उसमें सक्षम न पाया जाना, कई मतदाताओं के कई जगह नाम बने हुए थे, उनका एक जगह नाम आना और कई मतदाताओं का बिहार से स्थायी प्रवास हो जाना।
वगळलेल्या नावांच्यापैकी साठ टक्के महिला आहेत, ज्या स्थलांतरित आणि गरीब आहेत असं म्हणलं जातं. बिहारमधले सुमारे पंच्याहत्तर लाख लोक इतर राज्यात रोजगारासाठी राहतात. कागदपत्रांच्या म्हणजे जन्माचा दाखला, पासपोर्ट इत्यादीच्या अभावामुळे अनेक वास्तविक मतदार यादीतून वगळले गेले आहेत. ईडीआर म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सच्या म्हणण्यानुसार एस I S I आरमुळं लाखो लोकांचा मतदानाचा हक्क हिरावला गेला आहे आणि हे संविधानातल्या कलम चौदा, एकोणीस आणि एकवीसचं उल्लंघन आहे.
दोन हजार वीसच्या निवडणुकीत काही जागांच्यावर फक्त बारा हजार मतांच्या फरकाने निकाल लागले होते आणि आता पासष्ट लाख नावं वगळल्याचा निकालावर थेट परिणाम होऊ शकतो असा दावा विरोधकांनी केला आहे. सुप्रीम कोर्टात सात ऑक्टोबरला या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. त्याआधीच निवडणुकीच्या तारखा जाहीर करून आयोगानं संशय वाढवला असल्याचा आरोप विरोधकांनी केलेला आहे. एस आय आर व्यतिरिक्त निवडणुकीतील प्रमुख मुद्द्यांच्या मध्ये बेरोजगारीचाही मुद्दा महत्वाचा आहे. बेरोजगारीच्या मुद्द्यांच्यावरून युवकांच्या मध्ये असंतोष आहे. तेजस्वी यादव आणि Prashant Kishor या दोघांनी हा मुद्दा जोरदार उचलून धरला आणि त्याला राज्यातल्या जनतेनं मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. स्थलांतराचा एक मुद्दा आहे. बिहारमध्ये नोकऱ्यांचा अभाव असल्यानं लोक रोजगारासाठी इतर राज्यात जातात. दिल्ली, पंजाब, महाराष्ट्राच्या राज्यांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात बिहारी कामगार आहेत. हा बेरोजगारीचा आणि स्थलांतरितांचा मुद्दाही या निवडणुकीच्या निमित्तानं मोठ्या प्रमाणावर चर्चेत येण्याची शक्यता आहे. भ्रष्टाचाराचा मुद्दाही चर्चेत आहे. सगळ्या विरोधी पक्षांनी भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर सरकारवर सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. प्रशांत किशोर यांनी राजकारणी आणि अधिकाऱ्यांच्यावर आरोप केले आहेत. दारू आणि वाळू माफियांना त्यांनी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. महिला मतदारांचा मुद्दाही महत्वाचा ठरणार आहे, कारण गेल्या वीस वर्षापासून महिला मतदार नितीश कुमार यांच्या बाजूने मतदान करत आले. त्यामुळे महिला मतदारांचा पाठिंबा हा त्यांच्या जिंकण्याचा मुख्य आधार मानला जातो. यावेळी पंचवीस लाख महिलांच्या खात्यामध्ये प्रत्येकी दहा हजार रुपये नितीश कुमार यांनी जमा केले आहेत. त्याचाही अतिरिक्त फायदा होणार का आणि तो किती होणार याकडे लक्ष लागून आहे. बिहारमधल्या शिक्षण व्यवस्थेच्या संदर्भातला मुद्दाही चर्चेत आहे. शिक्षण व्यवस्थेतली ढासळती गुणवत्ता आणि वारंवार प्रश्नपत्रिका फुटण्याचे प्रकार हेही चर्चेतले महत्त्वाचे मुद्दे आहेत. भाजपनं सीमावर्ती भागातल्या घुसखोरीचा मुद्दा जोरदारपणे उपस्थित केला होता. स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा अनेक सभांच्या मध्ये हा मुद्दा मांडला. निवडणूक आयोगानं एस I R साठीही तेच प्रमुख कारण दिलं होतं. पण एस I आरची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मात्र किती घुसखोरांची नावं मतदार यादीतून काढून टाकण्यात आली याबाबत निवडणूक आयोग सांगू शकले नाही. आयोगानं त्याबद्दल सोयीस्कर मौन पाळलेलं आहे. नितीश कुमार आणि भाजपला धोबीपछाड देऊन तेजस्वी यादव यावेळी मुख्यमंत्री होणार का, हा या निवडणुकीतला उत्कंठेचा मुद्दा आहे. धन्यवाद.